रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. या संस्कृत सुभाषित सौरभच्या गेल्या काही भागांमध्ये आपण चरपट पंजरिका या स्तोत्राचा अर्थ पाहत आहोत. याचा भाग क्रमांक 141, चरपट पंजरिका या स्तोत्राचा भाग 4 क्रमांक 13, नेयम सज्जन संगे चित्तम या ओळीचं स्पष्टीकरण करत असताना मी मोरोपंतांची एक काव्यातील ओळ सांगितली होती, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. बोलण्याच्या ओघामध्ये मी म्हटलं मोरोपंतांची आर्या, पण ही रचना मोरोपंतांचीच असली तरी ती आर्यावृत्तात नाही आहे, ती आहे पृथ्वीवृत्तात. ही मला दुरुस्ती सांगायची होती. मोरोपंतांनी केकावली नावाचं एक काव्य लिहिलेलं आहे, ते 122 कडव्यांचं आहे. त्यातील एक कडवं असं आहे, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, सदंघ्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवत चरित्री जडो, असा हा श्लोक आहे. 122 कडव्यांचं हे केकावली नावाचं काव्य आहे आणि त्यांनी त्यातले 121 श्लोक हे पृथ्वीवृत्तात रचलेले आहेत. परंतु मोरोपंतांनी आर्यावृत्तामध्ये विपुल लेखन केलेलं आहे, त्यामुळं मोरोपंत आणि आर्या हे समीकरण दृढच झालेलं असल्यामुळं बोलण्याच्या ओघामध्ये माझ्या तोंडून मोरोपंतांची आर्या असा उल्लेख झाला. ते काव्य, ती ओळ आर्यावृत्तातील नसून पृथ्वीवृत्तातील आहे हे मला आपल्याला सांगायचं होतं. आजच्या सुभाषितांकडे वळूया. आपण चरपट पंजरिका या स्तोत्रामध्ये पाहिलं की शंकराचार्यांनी अगदी परोपरीने सांगितलं आहे की आशा माणसाची कधीही सुटत नाही. आशा, आसक्ती, इच्छा, हाव, कुठलंही नाव द्या, अगदी मरेपर्यंत या वासना, या इच्छा, या आशा आकांक्षा सुटत नाहीत. एकदा एक वृद्ध मनुष्य अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये होता. अगदी त्याचा प्राण आत्ता जातो की मग जातो अशी अवस्था त्याची झालेली होती. त्याला बोलता येत नव्हतं. तो काय बोलायचा प्रयत्न करतो हे तिथं हजर असलेल्यांना ऐकू येत नव्हतं. तरी तो काहीतरी बोलतोय असं त्याच्या मुलांना वाटलं, म्हणून त्यांनी त्याच्या मुखाजवळ तोंड नेलं, कान नेले. तो म्हणत होता के के वा वा एवढंच. सगळ्यांना वाटलं की आता प्राण जायची वेळ आली आहे म्हणून हे केशवाचं नाव घेतायत, देवाचं नामस्मरण करतायत. पण त्या वृद्धाची नजर जिथे पडली होती त्या दिशेने घरातल्या बाकीच्या लोकांनी पाहिलं तर एक वासरू केरसुणी खात होतं आणि तो वृद्ध तिकडे लक्ष वेधायचा प्रयत्न करत होता की केरसुणी वासरू खातंय, केरसुणी वासरू खातंय, आणि म्हणून के के वा वा एवढेच शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडत होते. ही आसक्ती क्षुल्लक गोष्टींमधून सुद्धा मन निघत नाही. अगदी प्राण जायची वेळ आली तरी सुद्धा ही आसक्ती, या संसाराची, या जगातल्या प्रत्येक वस्तूची आसक्ती काही सुटत नाही.
हेच शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे आणि सुभाषितकारांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. बघूया आजच्या भागामध्ये आपण अशीच 2-3 सुभाषितं पाहणार आहोत. पहिलं सुभाषित आहे, आशा नाम मनुष्याणाम काचिद आश्चर्य शृंखला यया बद्धाः प्रधावंती मुक्तास्तिष्ठन्ति पंगुवत. खरं तर एखाद्याला जर साखळदंडाने जखडून टाकलं तर त्याला एक पाऊलसुद्धा पुढे टाकणं अशक्य होतं. परंतु ही अशी एक आश्चर्यकारक साखळी आहे, आश्चर्यकारक हे साखळदंड आहे की ह्या साखळदंडाने जे बांधले जातात ते नुसते धावत सुटतात आणि जे त्या साखळदंडामध्ये बांधलेले नाहीत, जे मुक्त आहेत ते मात्र पंगू असल्यासारखं, पांगळं असल्यासारखं जागच्या जागीच थांबतात. अशी कोणती आहे ही आश्चर्यकारक साखळी किंवा हे आश्चर्यकारक साखळदंड, हे बंधन? तर ते आहे आशा नाम मनुष्याणाम. आशा नावाची माणसांची ही एक आश्चर्यकारक साखळी आहे, आश्चर्यकारक शृंखला. त्याने यया म्हणजे जिने, बद्धा म्हणजे बांधलेले, जे त्या आशा नावाच्या साखळीनं बांधलेले असतात ते प्रधावंती, धावत सुटलेले असतात. आपल्या आशा, आकांक्षा, इच्छा पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर धडपडत असतात, कारण त्यांना आशेनं बांधलेलं आहे. आशा किंवा आसक्ती त्यांना कधीही सुटत नाही. आणि ज्यांना काहीच आसक्ती नाही, मुक्ताहा, जे आशेपासून मुक्त आहेत, आसक्ती ज्यांची गेलेली आहे, जे अनासक्त आहेत ते मात्र पंगू असल्यासारखं, पांगळं असल्यासारखं एक पाऊलही पुढे जात नाहीत, कारण त्यांना कशाची आशाच नाही, त्यांना काहीही मिळवायचं नाही. ज्यांना मिळवायचं आहे काहीतरी, कसली तरी आशा आहे, ते धावत सुटतात. अशी ही आशा नावाची आश्चर्यकारक साखळी आहे. अगदी शंकराचार्यांनी अंगम गलितम पलितम मुंडम ही जी रचना केली आहे तशीच ही रचना आहे. च्युताः दंताः सिताः केशाः वाग्विरोध पदे पदे पातसज्जमिमं देहम तृष्णा साध्वी न मुंचती. च्युताः दंताः म्हणजे तोंडातील दात पडून गेलेले आहेत, दंतविहीन तोंड झालेलं आहे. सीताः केशः, केस सगळे पांढरे झालेले आहेत, सीत म्हणजे पांढरे, दात पडून गेले, केस पांढरे झालेत. वाघविरोध पदे पदे, पदे पदे म्हणजे पावलं पावली किंवा प्रत्येक शब्दाला वाघविरोध म्हणजे अडखळत अडखळत बोलणे, एक शब्दही स्पष्ट उच्चारता येत नाही, बोलणं सुद्धा होत नाही, अडखळायला होतं बोलताना. आणि काय, पात सज्जम इमम देहम, आता हा देह अगदी मृत्युमुखी पडायला तयार झालेला आहे, पात सज्जम पडायला तयार झालेला आहे मृत्यूच्या मुखात. अशी अवस्था असताना घरातले सगळे अशा व्यक्तीच्या पासून लांब जातात, दूर जातात.
पण तृष्णा साध्वी न मुंचती. इथे तृष्णा म्हणजे ही तहान, ही आशा, ही आसक्ती, हिला साध्वी म्हटलेलं आहे. अगदी एखाद्या साध्वी पत्नीप्रमाणे ती मात्र हा देह सोडून जात नाही. अगदी मृत्युमुखी पडायची वेळ आली तरी ही तृष्णा नावाची, आशा नावाची, आसक्ती नावाची साध्वी या देहाला सोडून जात नाही. जिवंत असण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ही आशा मनुष्यामध्ये कायम राहते, असा या सुभाषिताचा अर्थ आहे. पुढचा श्लोक, वलिभिर्मुखम आक्रांतम पलितैः आक्रांतम शिरः गात्राणि शिथिलायन्ते तृष्णा एका तरुणायते. जसजसं म्हातारपण येतंय, चरपट पंजरिका या स्तोत्रामध्ये पाहिलंच आहे की म्हातारपण आलं की सगळं बदलून जातं, सगळं चित्रच बदलून जातं. तसंच या सुभाषितामध्ये सांगितलंय, वलिभिः मुखम आक्रांतम. वली म्हणजे सुरकुत्या, सगळं मुख, चेहरा, सगळं शरीरच सुरकुत्यांनी व्याप्त झालेलं आहे. सगळ्या चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या आहेत. पलितैः आक्रांतम शिरः, पलितही म्हणजे पांढऱ्या केसांनी मस्तकावर आक्रमण केलेलं आहे, म्हणजेच मस्तकावरचे केस पांढरे झालेले आहेत, आक्रांतम व्याप्त झालेले आहेत, पांढऱ्या केसांनी मस्तक व्याप्त झालेलं आहे. गात्राणी शिथिलायन्ते, गात्रांमध्ये काहीही शक्ती राहिलेली नाही, शक्तिहीन गात्र झालेली आहेत, शिथिल झालेली आहेत. एवढं देहाचं पतन होत आहे, देहाची सगळी शक्ती निघून जात आहे, तरी एक गोष्ट मात्र दिवसेंदिवस तरुण होत आहे, ती कोणती? तर तृष्णा. तृष्णा एका तरुणायते. शरीर म्हातारं म्हातारं होत चाललेलं आहे, पण मनातली तृष्णा, मनातली आसक्ती ती मात्र दिवसेंदिवस वाढतच आहे, ती तरुण होत आहे. म्हणजे आसक्ती कमी व्हायच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढतच आहे. जसजसं आपलं आयुष्य संपत जातं तसतसं आसक्ती कमी व्हायला पाहिजे, पण ह्याच्या उलट आसक्ती दिवसेंदिवस जसं वय वाढतं तसं आसक्ती पण जास्त जास्त वाढत जाते, असं इथे सुभाषितकारांनी म्हटलेलं आहे. आपल्याला जर ही सुभाषितं आवडली असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. पुढच्या भागामध्ये भेटूया. धन्यवाद.